ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही बघताय नमस्कार महाराष्ट्र. मुंबईमध्ये कालचा रविवार जो होता तो बाईक रॅलीनं गजबजून गेला. सकाळी रॅलीला सुरुवात झाली आणि त्यानंतर मोर्चाच्या निमित्तानं मुंबई अक्षरशः भगवी झाली. बाईक रॅली एवढी भव्य होती तर मराठा समाजाचा जो मोर्चा असेल तो कसा असेल याचा ट्रेलर या निमित्तानं बघायला मिळाला. पाहूयात या संदर्भातला माझाचा रिपोर्ट.
आतापर्यंत एक मराठा लाख मराठा होता, आता मुंबईच्या मोर्चासाठी एक मराठा कोटी मराठा अशी ती संख्या राहील.
शिवगर्जना करून सकाळी दहा वाजता मुंबईतल्या मराठा बाईक रॅलीला सुरुवात झाली आणि अवघी मुंबई भगवी झाली. सोमय्या मैदान सकाळी दहा वाजता.
ज्या ठिकाणी मी सध्या बसली आहे, बाईक रॅली आहे, त्याच्यामुळे अर्थात इथला सगळा माहोल आपण बघतो आहोत. या बाईक रॅलीचं दृश्य एकंदरीत जर आपण बघितलं तर लक्षात येईल की सगळ्या महिला या बाईक रॅलीचं नेतृत्व करतायत. या बाईक रॅलीच्या आघाडीच्या ज्या पट्ट्यात सगळ्या तरुणी आहेत, महिला आहेत आणि त्यानंतर मागे पुरुष मंडळी आपल्या बाईक्स घेऊन पुढे येणार आहेत.
भगवा झेंडा फडकला आणि सोमय्या मैदानावरून रॅलीनं कूच केली ती छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या दिशेने. सुरुवातीला तुरळक वाटणाऱ्या रॅलीत वाटेत आणखी मोटरसायकलींचे जथ्थे सामील होऊ लागले आणि सायन सर्कलपर्यंतच रॅलीनं विराट रूप घेतलं. सायन सर्कल सकाळी सव्वा दहा वाजता.
आपण बघतोय की मराठा समाज जो आहे तो संपूर्ण संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून या बाईक रॅलीमध्ये उतरलेला आहे. केवळ तरुणच नाही, तरुणी देखील या बाईक रॅलीत सहभागी झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या बाईक रॅलीचं नेतृत्व हे तरुणींकडे देण्यात आलंय, महिलांकडे देण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण या सगळा मराठा समाजाचा भगवा एल्गार बघतो आहोत, त्या पद्धतीने ही बाईक रॅली आता सोमय्या मैदानापासून सीएसटीच्या दिशेने कूच करते आहे.
सायनपासून पुढे निघालेली रॅली आणखी मोठी होत गेली. रॅलीमध्ये आता हळूहळू फलक झळकू लागले. मुंबईतल्या संभाव्य मराठा मोर्चाची रंगीत तालीम अगदी रंगात आली होती. दादर टीटी सकाळी अकरा वाजता.
तर राज्यात ठिकठिकाणी अशा पद्धतीनं मराठा मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि लाखोच्या संख्येनं मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते, रस्त्यावर उतरले होते या संपूर्ण मोर्चाच्या माध्यमातून. मात्र याच संदर्भात जर या मागण्यांची पूर्तता सरकारनं अधिवेशनापर्यंत केली नाही तर मुंबईमध्ये सुद्धा भव्य दिव्य प्रमाणात अशा प्रकारची एक रॅली काढण्यात येईल आणि याच रॅली संदर्भात जनजागृती करण्याकरिता आज या ठिकाणी एक मोठी अशी हजारो दुचाकी स्वार ज्यामध्ये सहभागी आहे.
दादरला येता येता दक्षिण आणि मध्य मुंबईतल्या बाईक्स मोर्चामध्ये सहभागी झाल्या. पण जी शिस्त आतापर्यंत राज्यभरातल्या मराठा मोर्चांमध्ये होती तीच शिस्त राजधानी मुंबईतल्या रस्त्यांवरही दिसली. जे जे फ्लायओव्हर भायखळा सकाळी साडे अकरा वाजता.
सोमय्या ग्राउंड परिसरामधनं ही बाईक रॅली निघालेली आहे आणि हजारो बाईक स्वार, दुचाकी स्वार मराठा बांधव या संपूर्ण रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. मागण्यांची पूर्तता सरकारनं अधिवेशनापर्यंत केली नाही तर मुंबईमध्ये सुद्धा भव्य दिव्य प्रमाणात अशा प्रकारची एक रॅली काढण्यात येईल आणि याच रॅली संदर्भात जनजागृती करण्याकरिता आज या ठिकाणी एक मोठी अशी हजारो दुचाकी स्वार ज्यामध्ये सहभागी आहे अशा पद्धतीची एक रॅली मुंबईमध्ये काढण्यात आलेली आहे.
रविवारी एरवी सामसूम असणारा हा जे जे फ्लायओव्हर आज मात्र भगव्या झेंड्यांनी भरून गेला. एकीकडे मोर्चा सुरळीत सुरू होता, मात्र दुसरीकडे रविवारीही वाहनांची कोंडी झाली. पण जे जे फ्लायओव्हरवर मुंबईतल्या मराठा समाजाची ताकद खऱ्या अर्थानं दिसली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी टर्मिनस दुपारी बारा वाजता.
मुंबईतला हा मराठा क्रांती मूक मोर्चाच्या आधीची हा सूचक इशारा हा बाईक रॅलीच्या निमित्तानं देण्यात आलेला आहे. नागपूर अधिवेशनावेळी नागपुरात मोर्चा काढण्यात येईल, पण जरी त्या अधिवेशनात आणि त्या मोर्चाच्या निमित्तानं मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर अखेरचा पर्याय म्हणून मुंबईत मराठा क्रांती मूक मोर्चा आयोजित केला जाणार असल्याचा हा एक सूचक इशारा आहे.
छत्रपती शिवाजी टर्मिनसवरच्या शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीनं पुन्हा एकदा लालबागच्या दिशेनं कूच केली आणि मोर्चाची सांगता झाली. पण अवघ्या दोन तासांच्या आत झालेल्या या बाईक रॅलीमुळे मुंबईतल्या संभाव्य मराठा मोर्चाची व्याप्ती किती मोठी असेल याची कल्पना आली. Bureau report, A B P Majha.
यानंतर बघूयात मुंबई पुणे टॉप ट्वेंटी. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या जयवंतीबेन मेहता यांचं निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून जयवंतीबेन मेहता आजारी होत्या. त्यातच त्यांनी मध्यरात्री दीड वाजताच्या सुमारास अखेरचा श्वास घेतला. जयवंतीबेन मेहता या एकोणीसशे शहाण्णव ते नव्याण्णव या काळात वाजपेयी सरकारमध्ये ऊर्जा राज्यमंत्री होत्या. यासह भाजपची अनेक महत्त्वाची पदं जयवंतीबेन मेहता यांनी भूषवली.
भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या, भारत सरकारच्या माजी मंत्री जयवंतीबेन मेहता यांचा यांचं देहावसान झालं. ही अत्यंत दुःखद घटना आत्ताच मला समजली. नगरसेविका म्हणून, एक आमदार म्हणून, एक खासदार म्हणून अतिशय पथदर्शी अशा प्रकारचं कार्य हे त्यांनी केलं. अतिशय मातृतुल्य प्रेम हे कार्यकर्त्यांना जयवंतीबेन यांनी नेहमीच या ठिकाणी दिलं आणि अशा जयवंतीबेन आमच्यातनं निघून गेल्या ही आत्ताच मला सूचना मिळाली आणि मला अत्यंत या निमित्ताने मी दुःख व्यक्त करतो.
मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आल्यामुळे उत्तर भारतीय मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी भाजप काँग्रेसनं छटपूजेचा आधार घेतलाय. मुंबईत भाजपनं बारा ठिकाणी छटपूजेचं आयोजन केलंय. आज जुहूमध्ये खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छटपूजेला हजेरी लावली. तर काल मुंबईत भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार जुहूतल्या पूजेला उपस्थित होते. तर काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष संजय निरुपम यांनीही छटपूजेत सहभाग घेतला.
आज या ठिकाणी छठ पूजेच्या निमित्ताने मी आलेलो आहे आणि केवळ उत्तर भारत नाही तर संपूर्ण भारतामध्ये छठ छठ व्रत जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व लोक पाळतात आणि या निमित्ताने भगवान सूर्यदेवाला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांची पूजा होते, अर्चना होते आणि त्यांना अर्घ्य दिलं जातं आणि तेच अर्घ्य देण्याकरता आणि या सर्व लोकांना अभिवादन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. भगवान सूर्यदेव ज्यांच्यापासून आपल्याला ऊर्जा मिळते त्यांना या ठिकाणी नमन करून महाराष्ट्राच्या हिताकरता आम्हाला ऊर्जा मिळावी अशा प्रकारची विनंतीच आज या ठिकाणी मी केली आहे.
जो धार्मिक अनुष्ठान असतो त्याच्या एक त्याच्यामध्ये राजकारण आणण्यासाठी ते खूपच बदनाम आहेत, खूपच कुख्यात आहेत म्हणे. ते रामच्या नावाने राजकारण करतात. आता त्यांना असं दिसला की निवडणुकी आहे दोन तीन महिन्यानंतर, तर चला छठ पूजेचे राजकारण केलं पाहिजे.
बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या वाळूच्या उपशांमुळे वैतरणा रेल्वे ब्रिज धोकादायक बनलाय. काल या ब्रिजची पाहणी करण्यासाठी पालघरचे जिल्हाधिकारी आणि दिल्लीची एक टीम आली. धडक कारवाईसाठी मोठा फौजफाटाही सोबत आणला. मात्र वाळू माफियांनी मुंबई अहमदाबाद महामार्गावर रास्ता रोको केला आणि पोलीस तसंच महसूल प्रशासनानं वाळू माफियांसमोर लोटांगण घातलं. काही बोटी कटिंग करण्याची दिखाऊ कारवाई करत अधिकाऱ्यांनी मीडियासमोर बोलणंही टाळलं. दरम्यान अडीच तास रास्ता रोको करून कुणावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. वडिलांचं छत्र हरपलेल्या मुलींचं कन्यादान करण्याचा स्तुत्य उपक्रम मुरबाडचे आमदार किसन कथोरेंनी सुरू केलाय. बदलापूर जवळच्या बांगणी परिसरातील मुस्लिम तरुणीचं कन्यादान करून कथोरेंनी या उपक्रमाला सुरुवात केली आहे. यावेळी लग्न होणाऱ्या मुलीला गृहोपयोगी वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. पतीच्या निधनानंतर मुला मुलींच्या लग्नाची मोठी जबाबदारी महिलेवर असते. मात्र मतदारसंघातील अशा गरजू महिलांना आमदार किसन कथोरेंनी मदतीचा हात पुढे केलाय.
मुलीला बाप नसल्यामुळं कन्यादानाचा खूप मोठा प्रश्न तिच्या कुटुंबावर पडलेला असतो, आईवर पडलेला असतो आणि त्यामुळं ही एक मला राजकीय जीवनापेक्षाही वेगळ्या पंचवीस वर्षाची वाटचाल जी माझी झाली त्याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी घेऊन माझ्या मतदारसंघातील जेवढ्या विधवा भगिनी आहेत त्यांच्या मुलीचं कन्यादान करण्याचं आम्ही त्यामध्ये एक संकल्प केला होता.
दिवंगत शेतकरी नेते शरद जोशी यांच्या आयुष्याचा पट उलगडणारं शोध अस्वस्थ कल्लोळाचा या पुस्तकाचं पुण्यात प्रकाशन करण्यात आलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा पार पडला. वसुंधरा काशीकर भागवत यांनी हे पुस्तक लिहिलंय. पुस्तक प्रकाशनाच्या या कार्यक्रमाला शरद जोशींसोबत काम केलेल्या माजी आमदार सरोज काशीकर, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट आणि अर्थविषयाचे अभ्यासक राजीव साने उपस्थित होते. शरद जोशींना राजकारणात लौकिक अर्थानं यश मिळालं नाही, परंतु त्यांनी मांडलेला अर्थविचार हा संपूर्ण राजकारणाला कलाटणी देणारा होता, असं मत नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. कल्याणमध्ये पुलं कट्ट्यातर्फे स्नेहदीप संध्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिव्यांच्या रोषणाईत सर्व धर्मीयांमधला स्नेह वाढावा म्हणून पुलं कट्ट्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्याप्रमाणे रमजान महिन्यात इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं, त्याप्रमाणे हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत फराळाचा आस्वाद घेतला. समाजातला धार्मिक सलोखा वाढवण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन गरजेचं असल्याचं मत कल्याणच्या रहिवाशांनी व्यक्त केलं.
रेल्वेतून प्रवासादरम्यान स्टंटबाजी करणाऱ्यांना परावृत्त करण्यासाठी रेल्वे पोलीस नेहमीच जनजागृती करतात. मात्र या जनजागृती मोहिमेसाठी जो चेहरा वापरला जाणार आहे तो चेहरा एक स्टंटबाज तरुणाचा आहे.
या अपघातामधून तो महाभाग वाचला असेल याची कल्पना कुणीच केली नसेल, पण या महाभयानक अपघातातून तो वाचलाही आणि आता तोच लोकल सुरक्षा अभियानाचा पोस्टर बॉय बनलाय. आलम खान, वय वर्षे सतरा, भाईंदरमध्ये राहणारा हा तरुण माकडचाळे करताना चर्नी रोडजवळ खांबाला धडकला आणि चालत्या लोकलमधून पडला. सगळ्या प्रसार माध्यमांमध्ये त्याच्या मृत्यूच्या बातम्या झाल्या, पण रेल्वे प्रशासनाकडे त्याच्या मृत्यूची कोणतीही खबर नव्हती. आणि मग सुरू झाला आलमचा शोध.
आम्ही जवळपास एक लाख फेसबुकवरचे आम्ही फोटो व्हेरीफाय केले. त्यानंतर आम्हाला पाच आलम खान नावाची मुलं मिळून आले. त्या पाच आलम खान मधनं आम्ही ह्या पाचींचा व्हेरीफाय केले.
बरं.
त्यानंतर आम्हाला कळालं की हाच तो आलम खान आहे की जो भाईंदरमध्ये राहतो.
हं, हं.
मग आम्ही त्याला काल आमच्या चर्चगेट पोलीस स्टेशनला घेऊन आलो.
हं, हं.
जो स्टंट आलमनं केला त्याचा आता त्याला पश्चाताप होतोय आणि म्हणूनच मुंबई लोकल प्रशासनानं त्याला आता लोकल सुरक्षा मोहिमेचा पोस्टर बॉय करायचं ठरवलंय.
म्हणून आम्ही विचार केलाय की भविष्यामध्ये आलम खानला आम्ही एक चेहरा करू आणि आम्ही त्याला सांगणार इतर लोकांना की बघा, हा आलम खान स्वतः आहे की जो ह्या प्रसंगातनं बाहेर पडलेला आहे.
हो. नक्कीच.
आपण पण ह्या पद्धतीचं स्टंट करू नका, आपला जीव जाऊ शकतो. आणि बऱ्याच लोकांचा ह्या स्टंटबाजांचा या ठिकाणी ते मृत्युमुखी पडलेले आहेत आपल्याला दिसून आले आहेत.
लोकलमध्ये स्टंटबाजी करताना झालेला हा पहिला अपघात नाहीये, पण अपघातानंतरही जीव वाचणारा कदाचित आलम हा पहिलाच असावा. पण प्रत्येकाच्या नशिबाची दोरी ही आलमसारखीच घट्ट नसते. त्यामुळे क्षणिक थरारासाठी आयुष्याला धोक्यात घालण्याआधी शंभर वेळा विचार करा, कारण तुमच्या घरी तुमची कुणीतरी वाट पाहतंय. अक्षय भाटकर, ABP MAJHA, Mumbai.